नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मस्त जामुन शॉट्स आणि jamun mojito. चवीला अगदी मस्त आहे, झटपट बनतं, मस्त थंडगार असा जामुन शॉट आणि jamun mojito कसा बनवायचा ते पाहूयात. तर सुरुवातीला ह्या ठिकाणी मी जांभळं घेतलेली आहेत, मस्त टपोरी अशी जांभळं आहेत. तर आता आपण ह्याचा गर काढून घ्यायचा आहे, बी बाजूला काढायची आहे. तर अशा प्रकारे आपण ह्याचा गर काढून घेऊयात आणि बी बाजूला काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण सगळी जांभळं सोलून घेऊयात, त्यांचा गर काढून घेऊयात. मस्त असा रंग आहे. तर ह्या ठिकाणी मी जांभळांचा गर काढून घेतलेला आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये कसं बारीक करायचं ते मी सांगते. तर सुरुवातीला आपण हे जांभळांचा गर घेऊयात. त्यानंतर आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी ही जांभळं पाव किलो घेतलेली आहेत, त्यामध्ये पिंक सॉल्ट घातलेला आहे. तर ते अगदी पाव चमचा मी ह्या ठिकाणी घालून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये अगदी पाव चमचाच चाट मसाला, पाव चमचाच काळी मिरी पावडर आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. छोटे छोटे चमचे आहेत, तर मी ह्या ठिकाणी चार चमचे साखर घालून घेणार आहे. ह्या ठिकाणी ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, डायबिटीज आहे, त्यांनी साखरेचा वापर नाही केला तरी चालेल, त्याऐवजी मध घालू शकतो. अगदी मध नसेल खाणार तरीही चालेल, बिना मधाचा किंवा बिना साखरेचा देखील छान लागतो. त्यानंतर आपण ह्यामध्ये लिंबू घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबाने त्याचा रंग तसाच राहतो, त्यामुळे लिंबू आणि लिंबाने चव देखील छान येते. तर आता आपण हे सर्व एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर आपण ते वाटून घेऊयात, त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेऊयात. तर आपण हे मिक्सरमध्ये लावणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये बर्फ घालून घ्यायचा आहे आणि बर्फासहितच आपल्याला हे वाटायचं आहे. तर आता आपण ह्याची पेस्ट बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण मस्त असे आपलं मिश्रण जे होतं पूर्ण जांभळाचं ते वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर रंग आलेला आहे, खूप सुंदर असा रंग आलेला आहे.
तर अशा प्रकारे आपलं हे पूर्ण वाटून झालेलं आहे. तर आता आपण जामुनशॉट्स बनवणार आहोत आणि त्यानंतर ना जामुन मोहितो बनवणार आहोत. तर जामुनशॉट्स बनवण्यासाठी माझ्याकडे छोटे छोटे ग्लासेस आहेत, काचेचे ग्लासेस आहेत, तर आपण त्यामध्येच बनवणार आहोत. सुरुवातीला आपण ह्याचा वरचा जो भाग आहे त्याला छान असा लिंबू लावून घेऊयात आणि त्याला ह्यामध्ये असं बुडवून घेऊयात. आपण दोन्हीही ग्लासला लिंबू लावून घेऊयात आणि ह्यामध्ये अशा प्रकारे आपले ग्लास तयार आहेत. ह्या ठिकाणी मी मीठ आणि लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तर अशा प्रकारे आपले ग्लासेस देखील तयार आहेत. तर आता आपण आपले शॉट्स तयार करूयात. त्यासाठी आपण आता जे जामुनचं मिश्रण आपण जे सर्व एक जिन्नस एकत्र केले होते ते आपण ह्यामध्ये ओतून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले मस्त जामुनशॉट्स तयार आहेत. तर अशा प्रकारे आपले जामुनशॉट्स तयार आहेत. तर आपण आता जामुन मोहितो कसा बनवायचा ते पाहूयात. तर जामुन मोहितो बनवण्यासाठी सुरुवातीला आपण ग्लासमध्ये बर्फ घालून घेणार आहोत. भरपूर बर्फ घालायचा आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये चार ते पाच पुदिन्याची पानं घातलेली आहेत. ही पुदिन्याची पानं मी फक्त कुस्करून घेतलेली आहेत. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा लिंबाचा रस आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये जो जांभळाचा आपण पल्प करून घेतला होता तो घालून घेऊयात. तर तो साधारणतः तीन ते चार चमचे मी ह्या ठिकाणी घालणार आहे. तर तो घालून घेऊयात. तुम्ही पाहू शकता सुंदर दिसतंय, सुंदर रंग आलेला आहे. आणि आता त्यामध्ये आपण सोडा वापरणार आहोत. सोड्याऐवजी आपण पाणी देखील वापरू शकतो, पण सोड्यामुळे वेगळी चव येते. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला जामुन मोहितो तयार आहे.
तर आता आपण ह्यावर थोडीशी लिंबाने सजावट करणार आहोत. लिंबाची फोड घेतलेली आहे आणि त्याचबरोबर पुदिन्याचं पान.
तर अशा प्रकारे आपला जामुन मोहितो तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त रंग आलेला आहे. त्याचबरोबर खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. तर अशा प्रकारे आपला जामुन शॉट आणि जामुन मोहितो तयार आहे.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.